महत्त्वाची सूचना, सदर व्हिडिओतील माहिती आम्ही म्हाडाच्या संकेतस्थळावर उपलब्ध प्रारूप यादीनुसार देत आहोत. यात अनवधानाने काही चुका असू शकतात. यासाठी आपण कृपया प्रारूप यादीचे अवलोकन करावे. धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच म्हाडाच्या पुणे मंडळाने प्रारूप यादी जाहीर केलेली आहे आणि त्या प्रारूप यादीच्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या प्रकारची माहिती पाहत आहोत. आणि आज आपण नेमका म्हाडाच्या पुणे लॉटरीमध्ये सर्वात जास्त प्रतिसाद असणारे ठिकाणं कोणते कोणते आहेत, प्रकल्प कोणते कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत टॉप 5च्या माध्यमातून. तर प्रथम आपण पुणे महानगरपालिका हद्दीतील सर्वात जास्त अर्ज प्राप्त झालेले प्रकल्प, अर्थातच टॉप 5 लोकेशन्स आपण पाहणार आहोत की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी अर्जदारांनी प्रतिसाद चांगला दिलेला आहे. म्हणजे आम्ही जे काही टॉप 5 लोकेशन सांगत होतो किंवा जे काही आमच्या मनामध्ये टॉप 5 लोकेशन होते त्याला कुठेतरी अर्जदारांनी छेद दिलेला आहे. जसं निवडणुकीच्या बाबतीत आपण काही ठरवतो की अंदाज ठरवतो, पण ते अंदाज सगळे खोटे ठरतात, तसाच प्रकार इथे सुद्धा घडलेला आहे. इथे पहिल्या नंबरला पहा मित्रांनो, अपेक्षित होतं हा प्रकल्प अपेक्षित होता की इथे चांगला प्रतिसाद मिळेल, तर तो आहे स्कीम कोड क्रमांक 892 ए प्रिस्टन अलुरे. ही 1 BHK घरासाठी फक्त एकच घर उपलब्ध होतं. तर 1 BHKच्या एका घरासाठी एकूण प्राप्त अर्ज आहेत मित्रांनो 346. अर्थातच एका घरामागे 346 अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहे आणि हे पुणे महानगरपालिकेतील सर्वात हॉट डेस्टिनेशन, सर्वात जास्त मागणी असलेले डेस्टिनेशन ठरलेलं आहे. कारण अनेकांनी विचार केला होता की एकच घर आहे तर जास्त अर्ज येणार नाहीत, एका घरासाठी जास्त लोक येणार नाहीत, परंतु इथे कुठेतरी अर्जदारांनी छेद दिलेला आहे आणि सगळ्यात जास्त प्रतिसाद दिलेला आहे. यानंतर 2 नंबरचा प्रकल्प आहे मित्रांनो. तसा अपेक्षा होती की हा प्रकल्प कदाचित 2 नंबरला असू शकतो आणि तो प्रकल्प आहे मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 797 बी ARV उथविले खराडी या ठिकाणी 1.5 BHKची 6 घरे आहेत. 6 घरांसाठी एकूण प्राप्त अर्ज आहेत 1114 आणि एका घरासाठी साधारणतः 186 अर्जदार हे सध्या स्पर्धेमध्ये असल्याचं दिसून येत आहे. यानंतर मित्रांनो, अपेक्षेप्रमाणेच जो काही प्रकल्प आहे की तिथे वाटलं होतं की चांगले अर्ज येतील किंवा चांगला प्रतिसाद मिळेल, तो आहे 3 नंबरचे लोकेशन आहे मित्रांनो. स्कीम कोड क्रमांक 892 बी प्रिस्टन अलोरी या ठिकाणी 2 BHKची 49 घरे होती. त्या ठिकाणी 5978 अर्ज आलेले आहेत. अर्थातच एका घरासाठी 122 अर्ज दाखल झालेले आहेत. परंतु इथे असं वाटत होतं की 1 BHKसाठी कमी घरे येतील, 1.5 BHKला जास्त घरे येतील, अर्ज येतील, पण इथे मात्र 1 BHKला जास्त अर्ज आलेले आहेत आणि 1.5 BHKला कमी अर्ज दाखल झालेले आहेत compare to number of flats. पण यानंतर मित्रांनो, जो प्रकल्प आम्ही सांगतोय तो अपेक्षित नव्हता की या ठिकाणी एवढा प्रतिसाद मिळेल किंवा चांगला प्रतिसाद मिळेल, परंतु हा प्रकल्प आता अर्जदारांनी 4 नंबरला आणून ठेवलेला आहे आणि तो प्रकल्प आहे मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 790 बी पार्कलेन अर्बन जॉय सूस या ठिकाणी 8 घरांसाठी 753 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 95 अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत आणि म्हणून कुठेतरी पार्कलेन अर्बन जॉय सूस याही प्रकल्पाने कुठेतरी आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे.
पण यानंतरचा प्रकल्प जो आम्ही ठेवलेला आहे 5 नंबरवरती, तो तर अजिबात अपेक्षित नव्हता की इथे प्रतिसाद मिळेल किंवा तो चांगला रिस्पॉन्स येईल. पण तो प्रकल्प आहे मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 787 युथिका लोहगाव या ठिकाणी 15 घरे उपलब्ध होती 2 BHKची आणि त्या 15 घरांसाठी 874 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 58 अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत आणि म्हणून कुठेतरी आता आपण फक्त पुणे महानगरपालिकेतील टॉप 5 लोकेशन्स पाहिलेले आहेत. हे टॉप 5 लोकेशन्स अर्जदारांनी ठरवलेले आहेत, त्यांनी चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स दिलेले आहेत आणि म्हणून कुठेतरी हे आम्ही टॉप 5 लोकेशन्स तुम्हाला सांगितलेले आहेत. सगळ्यात जास्त प्रतिसाद असणारी ठिकाण आम्ही आज दाखवलेली आहेत. आता आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिका अर्थातच PCMC हद्दीमध्ये जे काही प्रकल्प टॉप 5 लोकेशन्समध्ये आहेत किंवा जे काय ज्या ज्या प्रकल्पाला जास्त प्रतिसाद मिळालेला आहे त्या प्रकल्पाची माहिती पाहणार आहोत. तर आता PCMCमधील एक नंबर लोकेशन आहे, म्हणजे टॉप 1 लोकेशन जे काही आहे ते अशी अपेक्षा नव्हती की एवढा चांगला त्या ठिकाणी प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा नव्हती. आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी फक्त एकच घर उपलब्ध आहे. तो प्रकल्प आहे मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 805C ACA Abbott Kiwale या ठिकाणी 3 BHKचं फक्त एक घर, अख्ख्या पुणे mhada लॉटरीतील एकमेव 3 BHKचं घर, ज्या ठिकाणी 224 अर्ज आलेले आहेत. अर्थातच एका घरामागे 224 अर्ज दाखल झालेले आहेत. आता या ठिकाणी 2 BHK आणि 3 BHKचा कार्पेट एरिया फरक नाही जास्त, पण नक्कीच या ठिकाणी 3 BHKला जास्त रिस्पॉन्स मिळाल्याचं दिसून येते. आम्ही त्या ठिकाणी साईट व्हिजिट केली मित्रांनो, तुम्हाला तेथील कार्पेट एरिया दाखवला, तेथील काय काय फरक आहे तेही दाखवलेला आहे, म्हणून तो तुम्ही नक्कीच व्हिडिओ पहा. तर म्हणून कुठेतरी ACA Abbott Kiwale येथील 3 BHKला सगळ्यात जास्त प्रतिसाद अर्जदारांनी दिलेला असल्यामुळं हा प्रकल्प टॉप 1 म्हणून घोषित करण्यात आलेला आहे आणि म्हणून कुठेतरी या प्रकल्पाने चांगला रिस्पॉन्स मिळवलेला आहे. यानंतर मित्रांनो 2 नंबरला जे लोकेशन आहे त्याची एवढी अपेक्षा नव्हती, असं वाटत होतं कीस्टोन अल्टुरा इथे बाजी मारू शकते, पण कीस्टोन अल्टुराच्या ऐवजी बाजी मारलेली आहे स्कीम कोड क्रमांक 770 BG एक्सपिरो रावेत या ठिकाणी 2 BHKची 11 घरे आहेत आणि ते 11 घरांसाठी 2086 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरासाठी 189 अर्जदार हे सध्या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. आता यानंतर मित्रांनो 3 नंबरला सुद्धा मला असं वाटत होतं की कीस्टोन अल्टुरा 3 नंबरला असू शकतो, पण असं झालेलं नाही, कारण कीस्टोनची 1 BHKची घरे होती, पण 2 BHKच्या घरांना सगळ्यात जास्त प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. आणि इथे आपण 3 नंबरला जे प्रेक्षकांनी किंवा अर्जदारांनी रिस्पॉन्स दिला आहे तो आहे स्कीम कोड क्रमांक 811B Aswani Galaxy Wakad या ठिकाणी 2 BHKच्या 11 घरांसाठी 1697 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरासाठी 154 अर्जदार हे सध्या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. म्हणून आसवानी गॅलेक्सीला सुद्धा भरपूर चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे, म्हणजे कम्पेअर टू वाकड जे काही अल्टुरा आहे, कारण अल्टुरा या ठिकाणी जसं सांगितलं की 1 BHKचाच प्रकल्प असल्यामुळे तिथे रिस्पॉन्स हवा तसा मिळताना दिसून येत नाही.
आता यानंतर मित्रांनो 4 नंबरला आपण असा प्रकल्प ठेवला की जो प्रकल्प मला असा वाटत होता की तो 1 किंवा 2 नंबरला असेल असं मला वैयक्तिकरित्या वाटत होतं, पण तोच प्रकल्प आता 4 नंबरवरती येऊन ठेपलेला आहे. 4 नंबर आलेला आहे आणि तो प्रकल्प आहे मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 778 कीस्टोन अल्टुरा वाकड. या ठिकाणी 1 BHKच्या 24 घरांसाठी 3474 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरासाठी 145 अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत आणि म्हणून कुठेतरी कीस्टोन अल्टुरा हा 4 नंबरवरती गेलेला आहे. आणि या लॉटरीमध्ये बाकीच्या जे काही 2 BHKचे घर आहेत त्यांना जास्त प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. आता यानंतर मित्रांनो 5 नंबरवरती 2 प्रकल्प आहेत, कारण दोन्ही प्रकल्पांना सेम रिस्पॉन्स मिळालेला असल्यामुळे हे दोन्ही प्रकल्प आम्ही टॉप 5मध्ये ठेवलेले आहेत. पहिला मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 791 NB towers Moshi या ठिकाणी 2 BHKच्या 10 घरांसाठी 1047 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच 104 अर्जदार हे या ठिकाणी स्पर्धेसाठी आहेत आणि मोशीतील NB टावर्सला एवढा चांगला रिस्पॉन्स मिळेल असं अजिबात वाटलेलं नव्हतं कम्पेअर टू अदर प्रोजेक्ट, पण इथे सुद्धा चांगला रिस्पॉन्स हे मिळताना दिसून येत आहे. तिथेच मित्रांनो 5 नंबरवरती दुसरा प्रकल्प आहे, स्कीम कोड क्रमांक संकेत क्रमांक आहे मित्रांनो त्याचा 774B the force axis Punawale या ठिकाणी 2 BHKच्या 9 घरांसाठी 934 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरासाठी 104 स्पर्धक या ठिकाणी स्पर्धेमध्ये आहेत, अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे सारांश मित्रांनो काय आहे, एकंदरीत म्हाडाच्या या पुणे लॉटरीसाठी जो काही रिस्पॉन्स अर्जदारांनी दिलेला आहे, म्हणजे आम्ही जे काही आम्हाला अपेक्षित होती तसं न घडता अर्जदारांनी जो काही रिस्पॉन्स दिला ते पाहता 2 BHKच्या घरांना सगळ्यात जास्त मागणी असल्याचं इथे मात्र अधोरेखित झालेलं आहे. कारण जरी 1 BHKच्या घरांना जरी चांगला प्रतिसाद असला तरी 2 BHKच्या घरांसाठी जास्त लक्ष होतं अर्जदारांचं आणि म्हणून कुठेतरी ज्या ज्या ठिकाणी 2 BHKचे प्रकल्प आहेत अशा ठिकाणी अर्जदारांनी जास्त रिस्पॉन्स दिल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. आता अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, आम्ही जी काही माहिती आम्ही तुम्हाला दिलेली आहे, जो काही डेटा आम्ही दिलेला आहे तो म्हाडाच्या साईटवरती जी काही यादी प्रारूप यादी घोषित करण्यात आलेली आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही ही माहिती दिलेली आहे. आणि सुरुवातीला मी सांगितलं की ह्याच्यामध्ये थोड्याफार चुका असू शकतात, काही अंशी बदल होऊ शकतात किंवा थोडाफार नॉमिनल याच्यात चेंजेस केले जाऊ शकतात, पण मेजर चेंजेस होणार नाहीत, खूप मोठे असे चेंजेस होणार नाही आहेत. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं की या लॉटरीचा निकाल 26 जून 2024 रोजी घोषित केला जाणार आहे. अवघा 1 ते 2 दिवस शिल्लक आहेत मित्रांनो लॉटरीसाठी आणि म्हणून आता प्रत्येक अर्जदाराची धाकधूक वाढली असेल की या लॉटरीत माझं नाव येते किंवा नाही. ज्या ज्या अर्जदारांनी या लॉटरीत अर्ज केले सर्व अर्जदारांना आपल्या स्वप्नाचं घर मिळो आणि त्यांच्या हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण हो, एवढीच RK property न्यूजकडून शुभेच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.